नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी हरभऱ्याची सुकी भाजी करणार आहे. तर त्यासाठी ही रात्रभर मी हरभरे भिजत ठेवलेलं. तर आता काय करायचं आपल्याला, हे हरभरे भिजले तर पण मऊ नसते, तर त्याच्यामुळं एक शिट्टी कुकरला लावून घ्यायची. तर मी थोडंसं यात पाणी ओतून घेते. तर मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे शिजताना ह्यात थोडंसं मीठ जाते, आपल्या हरभऱ्याला चव लागणार आहे मीठ टाक मिठानं. तर आता ह्याला कुकरला मी एक शिट्टी करून घेणार आहे. तर बघा, एक शिट्टी मी कुकरला घेतलेली आहे हरभऱ्याची. तर आता हरभरा असं छान असं मऊ झालेलं आहे. तर आपण आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यात फोडणीसाठी तेल ओतून घेते. तर आपलं तेल तापलेलं आहे, आपण फोडणी टाकून घेऊया. तर मी एक अर्धा चमचा जिरे वापरते, अर्धा चमचा मोहरी आहे. कधीही तेलात जिरे मोहरी तडतडली पाहिजे. आता यात मी एक प्लेट कांदा चिरून घेतलेला आहे, ती कांदा टाकून घेते. थोडासा अद्रक लसूण आहे, ती पण ह्यात कांद्याबरोबर मी तेलामध्ये तळून घेते. कांदा आपला लाल झालेला आहे, तर मी ह्यात कढीपाला टाकून घेते. आणि एक टमाटर चिरून घेतलेला आहे, ते टमाटर पण तेलामध्ये टाकून घेते. कधीही कांदा भाजल्यानंतर मग टमाटर टाकायचा, दोन्ही एक साथ टाकलं तर आपला कांदा भाजला जात नाही. आता हे टमाटर मऊ होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकावं लागणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर एकदम मऊ असं होते. तर मी थोडं मीठ टाकून घेते. मीठ मी आता भाजीच्या अंदाजानंच टाकलेलं आहे, नंतर मीठ नाही वापरणार. आता थोडं टमाटर शिजू देणार आहे मी, त्याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर मी दोन मिनिटासाठी झाकून ठेवले. तर बघा, एकदम टमाटर मऊ असं झालेलं आहे आपलं. जसं हाताने हे केलं तरी बारीक होते. तर अगोदर टमाटर मी बारीक करून घेते छान असं.
आता या कांद्या टमाट्यात मी सगळा मसाला टाकून घेणार आहे. एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आहे, एक चमचा काळा तिखट म्हणजे येसूर आहे. आता हे सगळं मसाला मी अगोदर मिक्स करून घेणार आहे. तरी छान असं मसाला पूर्ण मी मिक्स करून घेतले तर तर ही हरभरा आता ह्यात ओतून घेते. तर हरभरा ओतल्यानंतर आपल्याला पूर्ण मिक्स करायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण मी टाकून घेते. तर आपल्याला दोन मिनिटासाठी भाजी अशीच हलवायची आहे, मिक्स करायची आहे पूर्ण. तर बघा एक दोन मिनिटासाठी मी छान असं भाजी शिजवून घेतलेली आहे आणि भाजी छान मिक्स पण झालेली आहे. तुम्ही हे अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.